आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. काही लोक जनसुरक्षा विधेयकाचे एकही अक्षर न वाचता त्या विरोधात बोलत आहेत. त्यांनी जर विधेयक वाचले तर ते कधीच या विरोधात बोलणार नाहीत. जे विधेयकाच्या विरोधात बोलतायत ते कडव्या डाव्यांचे एका प्रकारे समर्थन करतायत, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता केली आहे. राज्यात मद्यविक्रीचे नवे परवाने दिले जाणार नाहीयेत, अशी ग्वाही राज्याचे उत्पादन शुल्क तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी पुण्यामध्ये दिली आहे. आपला मुलगा जय पवार याच्या मद्य निर्माण कंपनीला लाभ होईल असा कोणताही निर्णय उत्पादन शुल्क विभागाने घेतलेला नसून तसे असेल तर मला पुरावा द्या, अशी विचारणा अजित पवार यांनी हिंजवडी पाहणी दौऱ्यामध्ये पत्रकारांना केली आहे. आध्यात्मिक परंपरा, राष्ट्रीय जागृती आणि सामाजिक सुधारणा यांचा मेळ पुण्यात आहे. त्यामुळे पुण्यात येऊन फार आनंद होतो. येथे आणखी काय सुधारणा करता येतील हे मी देवेंद्रजींना सांगत असते आणि ते देखील पुण्याकडे विशेष लक्ष देतात, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी आणि सामाजिक कार्यकर्त्या अमृता फडणवीस यांनी रविवारी केले. राज्य मंडळाशी संलग्न मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पहिलीपासून तिसरी भाषा शिकवण्याविरोधात शालेय शिक्षण आणि अभ्यास आणि कृती समन्वय समितीतर्फे पुढील तीन महिने राज्यभर जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे. त्यात गटचर्चा, चर्चासत्र, पथनाट्य अशा कार्यक्रमांचा समावेश असणार आहे. कोयना धरणाची जलपातळी दरवाजाला टेकली असली तरी पाणलोटातील जोरदार पाऊसही ओसरला आणि धरणातील जल आवकही घटल्याने धरणाच्या सहा वक्री दरवाजातून कोयना नदीपात्रात करावयाचा जलविसर्ग तूर्तास तरी करण्यात येणार नसल्याचे पाटणचे तहसीलदार अनंत गुरव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. मुंबईतील उत्तर, पश्चिम आणि दक्षिण विभागाच्या शिक्षण निरीक्षक कार्यालयातील शिक्षण उपनिरीक्षक, सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक, अधीक्षक यांच्यासह वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, समादेशक तसेच शिपायांच्या अर्ध्याहून अधिक जागा रिक्त आहेत. यामुळे मुंबईतील संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून शासकीय योजनांचा बोजवारा उडाला आहे. या जागा तातडीने भरण्यात याव्यात अशी मागणी शिक्षक, विद्यार्थी आणि शाळा प्रशासनाकडून करण्यात येते आहे.
धारावीतील रहिवाशांचे मिठागरांच्या जागेवर कोणत्याही परिस्थितीत पुनर्वसन होऊ देणार नाही असा इशारा मुलुंडवासियांनी दिलाय. यासाठी जनआंदोलन आणखी तीव्र करण्याबरोबरच उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची तयारीही सुरू आहे. मध्य रेल्वेच्या लोणावळा पुणे विभागातील खडकी रेल्वे स्थानकाच्या पुनर्बांधणी आणि विस्तारीकरणाच्या कामाचा परिणाम दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात जाणवला. पुण्याहून मुंबईला आणि मुंबईहून पुण्याला येणाऱ्या गाड्यांना रविवारी विलंब झाला. याबरोबरच तेरा उपनगरीय रेल्वे सेवा बंद ठेवण्यात आल्या. शाळा, महाविद्यालय आणि कार्यालयीन सुट्टी असल्याने लोकल सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असला तरी आजपासून गाड्यांचा थांबा सुरू करण्यात येणार असून लोकल सेवा पूर्ववत करण्यात येईल असे मध्य रेल्वेकडून सांगण्यात आलंय. ॲग्रीस्टॅक योजनेंतर्गत देशभरात शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्याचं काम सुरू आहे. राज्यात रविवार अखेर पंच्याण्णव लाख पंच्याऐंशी हजार पाचशे एक शेतकऱ्यांना शेतकरी ओळख क्रमांक मिळालाय. शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्यात उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. एखाद्या सायबर गुन्ह्यामध्ये पैसे बुडालेल्यांची माहिती मिळवायची, पोलीस असल्याचे सांगून त्यांचा विश्वास संपादन करायचा आणि मग त्यांच्याकडूनच आणखी पैसे उकळायचे. फसवणुकीचा हा नवा प्रकार उजेडात आला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणाची व्याप्ती नेमकी किती आहे याचा आता पोलीस तपास करतायत. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.